श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंबरठ्यावर हळदीचे लेपन कसे करावे आणि का करावे याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करण्यासाठी दोन कारण असतात. ते पहिलं कारण म्हणजे माता लक्ष्मीचा आकर्षित करून त्या माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात व्हावे यासाठी, आणि दुसरे कारण म्हणजेच की जर का घरात नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये असे वाटत असल्यास आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन हे करायचे असते. आणि म्हणूनच या दोन्ही गोष्टी एकाच गोष्टीने साध्य करण्यासाठी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन हे करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिना येत आहे आणि हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीच्या सेवा आराधनेचा महिना असतो अशी मान्यता आहे. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीविषयीच्या जेवढ्या काही सेवा, व्रत, आराधना असतात ते सर्व या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जातात. म्हणून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीच्या सेवेचा महिना आहे अशी मान्यता आहे. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा न करता इतर पारायणही या महिन्यामध्ये करत असतात, कारण हा अतिशय पवित्र असा महिना आहे अशी मान्यता आहे. शास्त्र असं सांगतं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा आराधना करत असतो तेव्हा तेव्हा माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये हे होत असते. त्यापैकीच एक आहे उंबरठ्यावर हळदीचे लेपन. आता उंबरठ्यावर हळदीचे लेपन कसे करावे, तर तुम्हाला काय करायचे आहे, एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचे आहे आणि बोटांनी ते गोमूत्र गोमूत्र आणि हळद एकत्र करून त्याचा पट्टा तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर हाताने ओढायचा आहे. आणि पूर्ण उंबरठ्यावरती हळद लावून झाल्यानंतर त्या उंबरठ्याला हळदी कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहिल्यानंतर तिथे माता लक्ष्मीच्या पावलांचे ठसे किंवा दोन्ही ठिकाणी दोन्ही दरवाजावर दोन्ही उंबरठ्यावर या बाजू उजव्या आणि डाव्या बाजूला हळदी कुंकू वाहून तिथे तुम्हाला फुलं ठेवायचे आहे. आणि यामुळे काय होतं तर हळदीचे लेपन, तर असं म्हणतात की हळदीचे लेपन हे रोजच करायला हवे, पण धकाधकीच्या काळामध्ये ती गोष्ट सहज शक्य नाही. म्हणून गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला, सणवार या दिवशी आवर्जून करावे, कारण उंबरठ्यावरून वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये. मग आता वाईट शक्ती म्हणजे ती एखादी दुष्टशक्तीच असते असं नव्हे, तर अनेकदा लोकांचे नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार, आपल्याविषयीचे घाणेरडे विचार, वाईट विचार त्यांच्यामार्फत आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तो व्यक्ती आपल्या घरामध्ये वाईट विचारांसह प्रवेश केल्यासही ते सगळे वाईट विचार बाहेर उंबरठ्याच्या बाहेरच फेकले जातात अशी मान्यता आहे. म्हणून आवर्जून उंबरठ्यावर हळदीचे लेपन या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायला विसरू नका, कारण माता लक्ष्मी तुमच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन पाहिल्यास नक्कीच आनंदित होणार, खुश होणार आणि तुमच्यावर आशीर्वाद नक्कीच देणार. म्हणून आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये उंबरठ्यावर हळदीचे लेपन नक्की करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.